का चाललं बा सुमित्रा तुला?
आता चुन पोळ्या बनवल्या. तर आता जेवत आहो मी.
हां हां
आता बापू जेवण करून गेला.
हां
आता आपण जेवायला बसलो आता दोघंही.
हां.
तर कसं आहे, तिकडे दाजी बसले, इकडे मी बसली. तर आता आम्ही चून बनवलं.
कसं आहे आता भावांनो, एका भावाचा कमेंट होती का चून म्हणजे काय, म्हणजे आम्ही आता नेहमी नेहमी चून बनवतो ना, तर त्यामुळे त्या भावानं कमेंट केली. आजसुद्धा हे चून आणि हे रायतं आहे. का म्हणते बा रायता? हां हां, मिरच्या रायतं बनवलं.
मिरच्याचं रायता आहे.
तर जेवण चालू आहे मस्तपैकी आमचं. तर वाटलं जेवता जेवता आली आठवण आम्हाला, अरे एका भावानं कमेंट केली होती म्हणलं, तर त्या कमेंटले उत्तर द्यावं म्हटलं भावाच्या म्हणलं, तर सांगा म्हटलं. त्या भावानं का म्हटलं का चून म्हणजे काय. आता कसं आहे, खेड्यामध्ये माहीत आहे चून म्हणजे काय. खेड्यामध्ये हा एक चांगली रेसिपी आहे, खेड्यातली पारंपरिक रेसिपी आहे आणि नेहमी कोणी प्रत्येक माणूस खाते खेड्यातला, पण शहरामध्ये नाही, तशी शहरामध्ये खाते हे रेसिपी, पण नाव वेगळं आहे चून. आता चून म्हणजे काय तुम्हाला पटवून सांगतो पाहता. कसं आहे आता चून म्हणजे हे हरभऱ्याचं बेसन, म्हणजे चण्याचं बेसन, त्यापासून हे बनवलेली भाजी आहे, म्हणजे त्याला आम्ही चून म्हणतो. अनेकांनी हे बेसन बनवलं असेल, शहरातील लोकांनी बनवलं असेल, तर आम्ही याला चून म्हणतो. म्हणून आम्ही त्या व्हिडिओमध्ये चून हे नाव घेतो असतो नेहमी, कारण तर चून हा आमचा गावाकडचा फेवरेट शब्द आहे आणि ही आमच्या गावाकडची फेवरेट रेसिपी आहे चून, म्हणून आम्ही याला चून म्हणतो. कशी बनवते तेव्हा ते, कशी बनवते
भिजवून नाही टाकतो आम्ही. आता कसं आहे, आम्ही पहिलं फोडणीमध्ये आता बनवताना दाखवलंच ना लय व्हिडिओ मध्ये.
नाही सांगून देते.
हा, पहिलं तेल टाकतो, कांदा टाकतो, तिखट मीठ टाकतो, लसण जिरं, बेसन भिजवून टाकतो, काही कवा कवा डायरेक्ट काही भरतो आम्ही असं. तर ते अशा म्हणजे चांगलं खतपत येऊ द्यायचा आणि मग चांगलं शिजते, मग खायचं.
झालं ते झालं चून. अशा प्रकारे भावांनो आता याने म्हणते चून.
ते झालं.
आता आमचं मस्तपैकी जेवण चालू आहे, करतो आता मी जेवण आता भावांनो आता. आणि आम्हाला मोह येताले जायचं होतं, आज आम्ही गेलो नाही. तर आम्ही केलता विचार मोह याला जाऊ म्हटलं, कामधाम सुमित्राला कोणतंच नाही, मला कोणतंच कामधाम नव्हतं, तर आम्ही जाऊ म्हणलं आज म्हणलं मोह येताले, पण आम्ही गेलोच नाही. कसं आहे, लई कामधामं होते. तर आता उद्यापासून जाऊ म्हणलं मोह येताले. मोहाचे व्हिडिओसुद्धा आम्ही काढतो आता मोहाचे येताना.
तर आता जेवण करतो आता.
आणि आणि मोहाचे पुन्हा लई पदार्थ बनते आता भावांनो आता. तर आता हे तुर्तास हे आता चून आम्ही खाणं चालू आहे आमचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, गावाकडचे व्हिडिओ आवडत असेल तर, आणि सांगा कमेंट करून आमचं हे चून कसं बनलं सांगा भावांनो आता.
या तुम्ही सुद्धा आता चून खावाले.
हो, तोपर्यंत नमस्कार.